नमस्कार, आज आपण आहोत फलटणमध्ये. फलटण येथे आपल्या सातारा जिल्ह्यातील हिंदू जनजागृती समितीचे जे सदस्य आणि जे वक्ते आहेत ते फलटणमध्ये आलेले आहेत आणि आता येणाऱ्या गणेशोत्सवाबाबत गणेशोत्सव कसा असावा किंवा आदर्श गणेशोत्सव आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार कसा असावा याबाबत ते आपल्याला प्रबोधन करणार आहे. नमस्कार, मी राजेंद्र बोंद्रे, Satara news, फलटण. तर दादा, आपली ओळख पहिली त्यांना करून द्या.
नमस्कार, मी हेमंत सोनावणे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक.
नमस्कार, मी सौ भक्ती डाफळे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक म्हणून सेवा पाहते.
नमस्कार, मी सौ रूपा महाडिक, हिंदू जनजागृती समिती सातारा.
दादा, ताई, आपल्याला हे असं झालं आता की आता थोडंसं संस्कृतीच्या दृष्टीने विज्ञान युगाची साथ आहेच, पण आपल्या धर्मसंस्कृतीनुसार हा जो 10 दिवसाचा आपला पारंपरिक गणेशोत्सव आहे तो कसा असावा, म्हणजे स्थापनेपासून विसर्जनापर्यंत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हां, म्हणजे सगळ्यात आधी आपले आभार मानते की आपण या मुलाखतीच्या माध्यमातून समाजापर्यंत प्रबोधन चांगल्या पद्धतीनं घडवत आहात. म्हणजे आज आम्ही फलटणमध्ये येऊन याचसाठी गणेशोत्सव मंडळांच्या सगळ्यांना गणेश भक्तांना बोलवून आपण बैठक घेतली. म्हणजे आपला उद्देश काय आहे ना, की आज जे गणेशोत्सवाचं स्वरूप कसं आहे ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही आहे. परंतु पूर्वी जो सार्वजनिक गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी त्याची सुरुवात केली आणि त्यांचा उद्देश काय होता, तर त्यांचा उद्देश म्हणजे सगळ्या आपल्या समाजाला संघटित करणं, एक चांगली लोकांना दिशा देणं आणि त्यांच्या गणेशोत्सवामध्ये सगळे धार्मिक कार्यक्रम किंवा तिथे असे कार्यक्रम व्हायचे की आपली सगळी समाज तिथे आल्यानंतर त्यांच्यामध्ये देशभक्ती वाढेल. आणि ब्रिटिशांची राजवट होती आणि तिथे सगळेजण असे जातीपातीमध्ये विभागलेले होते, तर सगळ्यांमध्ये संघटन कसं होईल हा त्यांचा उद्देश होता. पण आजचा जर आपण विचार केला तर आज आपण हेच बघतोय की तो उद्देश आज पण तेवढाच महत्त्वाचा आहे. आज सुद्धा आपण संघटन सगळीकडे पाहिजे असं आपल्याला दिसत नाही आहे. ते संघटन होणं गरजेचं आहे. किंवा आपण असं म्हणतो की म्हणजे असं बघतो की जे कार्यक्रमाचं स्वरूप आहे एक विकृत वळण त्याला लागलेलं आहे, त्याविषयी पुढे ताई पण सांगतीलच. तर हे सगळं बदलून तो उद्देश आज पण तेवढाच महत्त्वाचा आहे. मग आपण आदर्श गणेशोत्सव कसा केला पाहिजे, त्यासाठी काय काय कार्यक्रम घेतले पाहिजेत की जेणेकरून आपली जी युवा पिढी आहे तर त्यांच्यामध्ये पुन्हा राष्ट्रप्रेम, पुन्हा धर्मप्रेम, पुन्हा अध्यात्म जागृत होईल आणि एक चांगला समाज घडेल, तर यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
ताई, मला असा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आज जो गणेशोत्सव चालू आहे स्थापनेपासून जो त्याचं मूळ जे तत्व होतं, आता अलीकडच्या काळात लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव चालू केला, मान्य आहे, पण आपल्या हिंदू संस्कृती धर्मसंस्कृतीनुसार तो पूर्वपरंपराच आहे. फक्त एक त्या काळच्या ब्रिटिशांच्या राजवटीसाठी त्या काळानुसार लोकमान्य टिळकांनी ते केलं होतं. तर तो गणेशोत्सव जो आपला परंपरेचा आहे त्याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला सांगा.
नमस्कार. मुळात हा जो गणेश उत्सव आहे तर ते त्याची सुरुवात ही सिद्धिविनायक व्रत त्याला म्हटलं जातं. तर मुळात हे सिद्धिविनायक व्रत आहे, ज्यामध्ये नदीच्या किनारी तो भक्त जातो, त्या ठिकाणी सुचिरभूत होऊन त्याच ठिकाणची जी माती आहे तर तिथे गणपतीची मूर्ती बनवली जाते, तिथे पूजा अर्चा केली जाते, नैवेद्य दाखवला जातो आणि तिथेच त्याचं विसर्जन केलं जातं. तर अशा पद्धतीचे हे सिद्धिविनायक व्रत आहे. परंतु मनुष्य हा उत्सवप्रिय प्राणी आहे, त्यामुळे या व्रताचं कालांतराने रूपांतर उत्सवात झालं.
हां.
मग 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा आणि आता अनंत चतुर्दशीपर्यंत. मुळात गणेश चतुर्थी आणि अनंत चतुर्दशी ही दोन्ही पण वेगवेगळे सण आहेत, परंतु 10 दिवसाचा कालावधी म्हणून अनंत चतुर्दशीला आता गणेश विसर्जन असं ते जे आहे तर सुरुवात झालेली आहे. परंतु मूलतः हे दोन्ही सुद्धा वेगळे सण आहेत. आणि हा जो उत्सव आहे ना, तर यात कसं असायला पाहिजे, तर मुळात धर्मशास्त्र काय सांगतं, तर मूर्ती ही शाडूच्या मातीची असली पाहिजे, ही मूर्ती 1.5 फुटापर्यंत असावी आणि मूर्तीची जी पूजा अर्चा आहे तर गणेश मंडळांमध्ये आज जर आपण बघायला गेलो तर सिनेमाच्या चालीवर जे आहे तालावरती आरती म्हटली जाते किंवा चढाओढ आपल्याला मंडळांमध्ये पाहायला मिळते की या मंडळाचा एवढा आवाज तर माझा एवढा मोठा आवाज. तर मुळात हे गणरायाला अपेक्षित आहे का? गणेश उत्सव हा भक्तांमध्ये भक्तिभाव निर्माण करण्यासाठी, आज समाजामध्ये अराजकता आहे त्यामध्ये कुठेतरी चैतन्य निर्माण करण्यासाठी, पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी हा उत्सव आहे. परंतु त्या उत्सवाचा मूळ भावार्थ गणपतीची आराधना उपासना विसरून आज कुठेतरी त्याला एक प्रकारचं स्पर्धात्मक रूप आलेलं आहे. त्यामध्ये जर बघितलं तर खूप सारे गैरप्रकार आलेले आहेत, ज्यामध्ये गणपतीची पूजा अर्चा जी आहे तर ती योग्य प्रकारे जी करायला पाहिजे, भक्तिभावाने करायला पाहिजे, तर तिच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आज त्या ठिकाणी भक्तिभावाने आरती म्हटली पाहिजे तर जोरजोरात टाळ्या वाजवत विटंबना करत आरती केली जाते. मग अशाने गणपतीची कृपा कशी होईल? अवकृपाच होणार. किंवा बऱ्याचशा मंडळांमध्ये बघितलं तर सिनेमाची गाणी लावली जातात, म्हणजे आरतीपुरती फक्त गणपती बाप्पाचं नाव आरती असते, पण नंतर सिनेमाची गाणी लावलेली असतात. मग हे आपल्या उत्सवाला गालबोट आहे. तर आम्हाला या आजच्या बैठकीच्या माध्यमातून असं मंडळांना आवाहन करायचं होतं की आपण गणपतीची षोडशोपचार पूजन करूया, असे उपक्रम राबवूया की जेणेकरून गणेशाचं तत्व जागृत होईल. त्यामध्ये सामूहिक अथर्व शीर्षाचं आपण पठण करूया, त्या ठिकाणी आरती झाल्यानंतर श्री गणेशाय नमहा किंवा ओम गं गणपतये नमहा असा नामजप आपण चालू ठेवूया सिनेमाची गाणी लावण्यापेक्षा. तिथे जर तुम्ही फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेणार असाल तर नटनट्यांचे पात्र करून येण्यापेक्षा आपण त्यात मुलांना आवाहन करूया की क्रांतिकारकांचं असू द्या किंवा संत परंपरा असू द्या, असे कितीतरी क्रांतिकारक वीरांगना होऊन गेलेले आहेत, तर त्यांचं पात्र आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये निभावूया आणि त्यांना आपण दोन दोन वाक्य पण जे आहे ते म्हणायला सांगूया, जेणेकरून ते त्यांचा अभ्यास घेतील. तर अशा प्रकारे धर्मशास्त्र पोचवणारी व्याख्यानांचं आयोजन आपण तिथे करूया की का गणेश उत्सव साजरा करायचा. आज आपण गणपतीला लाल फुल अर्पण करतो, गणपतीला दुर्वा अर्पण करतो, पण का करायचं, काय शास्त्र आहे? गणपतीला लंबोदर का म्हणतात, गणपतीला मोदकच का अर्पण करायचा, ह्याचं शास्त्र आपल्याला माहिती आहे का? आपण एखाद्या ऑफिसमध्ये काम करायचं म्हटलं तर त्या ठिकाणचे सगळे नियम माहिती करून घेतो. जर आपण ते नियम फॉलो नाही केले तर त्या ऑफिसमध्ये आपल्याला काम करायला ठेवणार नाही. पण आज या एवढा गणरायाचा मोठा आपण पूजा अर्चा करतो, पण त्या पूजा अर्चाचं शास्त्र ते नियम आपण समजून घेत नाही. तर मला सगळ्या गणेश भक्तांना आवाहन आहे, त्यांना विनंती आहे, मंडळांना आवाहन आणि विनंती आहे की आपण हे शास्त्र समजून घेऊया आणि गणेश उत्सव त्याचं मूळ जे धार्मिक पावित्र्य आहे तर ते जपण्याचा प्रयत्न करूया.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.